नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कोणतेच कागदपत्र नाही, पती आणि वडिलांचा मृत्यू दाखला नाही, घटस्फोटचे कागदपत्र नाही, घटस्फोट झालेला नाही किंवा पतीपासून वेगळी राहते अशा सर्व ताईंसाठी आणि ज्या बहिणी एकल आहेत, विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशा बहिणींकडे कुठलेही कागदपत्र नाही, तर अशा बहिणींची ई के वाय सी ही राहिलेली आहे. तर आता अशा बहिणींनी काय करणार? अशा बहिणी आता अपात्र होणार का? अशा बहिणींना लाभ मिळणार नाही का? अशा बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार का? असे सर्व सविस्तर माहितीचे अपडेट आपण अपलोड केलेले आहे. नवीन मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि तुम्ही सविस्तर व्हिडिओ बघा. त्यात तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुम्हाला सर्व नवीन अपडेट कळेल. So thank you.